हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? तर आज आहे रविवार आणि रविवारचा जो स्वयंपाक आहे ना माझा, तो मी सगळा दाखवते तुम्हाला. आणि स्वयंपाकामध्ये काय करणार आहे तर चिकन करणार आहे, चिकन करी, मटन करी आणि रोस्टेड पण करणार आहे आणि हलवा पण करणार आहे गाजराचा. चला तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर ताईंनो, आता करत आहे मी चिकन. चिकन बॉईल केलेलं होतं आणि मटणही छान कांदा, सांबार, टोमॅटो वगैरे सगळं टाकून मग बॉईल केलं मटण आणि चिकन पण. आणि छान मटण आणि चिकन बॉईल एकीकडे झाला आणि एकीकडे माझा स आपलं मसाला पण काढणं झाला. मसाला पण काढला मी मिक्सरमधून. पहिल्यांदा ते बॉईल करायला ठेवलं आणि एका शेगडीवर मी मसाला केला. त्याच्यामुळे काय होते, आपलं पटकन होते काम. तर त्याच्यामुळे मग सगळं दोन्ही बॉईल झाले ना, तर मग एकीकडे मी भाजी करायला घेतली. आता पहिल्यांदा करत आहे मी चिकन आणि चिकनची ग्रेव्ही पाहू शकता तुम्ही. चिकनचा वेगळा मसाला असते माझा आणि मटण करते ना तर मटणाचा वेगळा मसाला असते. आणि मुलांना माहीत आहे का, चिकन हे असं मसालेदार पाहिजे. गरम मसाला वगैरे टाकते मी त्याच्यामध्ये. आणि आमचं जे मटण असते ना, तर त्याच्यामध्ये फक्त थंड मसाला टाकते मी, कारण की आम्हाला मसाला बिलकुल आवडत नाही, त्याच्यामुळे मग थंड मसाला असते. आणि चिकन वगैरे टाकून झालं कढईत आणि नंतर टाकली मी कसुरी मेथी आणि गरम मसाला टाकला आणि ते पण चांगलं होऊ देते. आणि मुलांना माहीत आहे का, असं म्हणजे घट्ट पाहिजे भाजी, जास्त पातळ पण नाही पाहिजे, त्याच्यामुळे मग त्यांना वेगळीच भाजी करते मी.
तर आता ठेवली दुसरीकडे. दुसरीकडे कशासाठी तर मटणासाठी. आणि चिकन पण आपलं दुसरीकडे होत आहे आणि मसाला पण झाला मटणाचा. आणि मसाला झाल्यानंतर मग तिखट वगैरे टाकल्यावर मग नंतर शेवटी टाकते मी याच्यामध्ये मेथी. तशी कसुरी मेथी टाकत असते ताईंनो, पण आता हिरवा भाजीपाला आहे ना, तर मस्त कोवळी कोवळी मेथी येते मार्केटमध्ये, तर ती मेथी टाकत असते मी. आणि मेथीने छान टेस्ट येते, तुम्हाला पण माहीत आहे ताईंनो, वेगळं सांगायचं काही कामच नाही आहे. आणि नंतर मग ती मेथी माहीत आहे का चांगली तेलामध्ये मसाल्यामध्ये होऊ द्यायची, जर झाली नाही ना तर अशी कच्ची लागते ती. तर त्याच्यामुळे मग मसाल्याचं पाणी वगैरे टाकलं मी आणि छान मेथी एकदम गार मेथी होऊ दिली त्याच्यामध्ये, एकदम शिजू दिली मेथी. आणि मेथी वगैरे पण शिजली त्याच्यामध्ये. मग नंतर टाकलं मी मटण. आणि मटण माहीत आहे का, मटण पण छान शिजलेलं होतं. आणि नंतर टाकलं मग सगळं मटण टाकून दिलं मी. आणि हे भाज्या जे आहेत ना ताईंनो, मी एकाच वेळेस सकाळी करून घेते, कारण की संध्याकाळी मग टेन्शन नसते मला भाजीचं. त्याच्यामुळे मग दोन्ही भाज्या ज्या आहेत ना तर आमचं सकाळी पण होते आणि संध्याकाळी पण होते. रविवार म्हटला की भाजीचं काहीच टेन्शन नसते, कारण की जे आपल्या सकाळच्या भाज्या असतात ना त्या संध्याकाळी उरतात, कारण की उशिरा जेवण होते ना ताईंनो, दोन तीन वाजता जेवण होते, त्याच्यामुळे भूक पण नसते. आणि मग जे असते ना सकाळचं त्यात मग आपलं भागून जाते, मुलांचं पण होऊन जाते. तर अशा प्रकारे माझ्या दोन्हीही भाज्या झाल्या, आपण पाहू शकता. आणि भाज्या पण खूप छान झाल्या त्या ताईंनो. एक दोन उकळी झाली ना आली ना त्याला की मग गॅस बंद करते. थोडं मीठ टाकलं मी, कारण की आधीच उकडमध्ये टाकलेलं होतं. आणि आपण म्हणतो ताईंनो की रविवार आरामाचा दिवस असते, रविवार आरामाचा दिवस असते, पण आपल्यासाठी माहीत आहे का आराम हा कोणत्याच दिवशी नसतो. कोणत्याही दिवशी म्हटलं म्हणजे आपल्याला स्वयंपाक करणे आहेच, सकाळ असो संध्याकाळ असो. आणि रविवारी माहीत आहे का उलट आपली कामं जास्त वाढलेले असतात, कारण की मुलांचे स्कूलचे ड्रेस आणि खूप सारे कामं असतात रविवारी, ते पूर्ण करावं लागतात आपल्याला, कारण की बाकीच्या दिवशी होत नाही, कारण की मुलांना ट्युशनला नेणे आणि मुलांचा अभ्यास वगैरे घेणे यातच आपला दिवस जाते आणि रविवारच एक मिळतो. त्याच्यामुळे माहीत आहे का एवढे कामं असतात ना रविवारी, पटकनच रविवार जाते.
त्याच्यामुळे माहीत आहे का त्यांना, मला तरी वाटते की बाकीचे जे दिवस आहेत ना त्या दिवशी तरी कमी कामं असतात, पण रविवारी बिलकुल कमी कामं नसतात. एक नाही तर दुसरं, दुसरं नाही तर तिसरं चालूच असते काम. तर त्याच्यामुळे पूर्ण दिवस माहीत आहे का खाण्यापिण्यात जाते आणि मुलांचे कपडे वगैरे धुण्यात याच्यातच दिवस जाते आपला. तर असो एखादा दिवस असा पण मुलांना पण आराम मिळते, आपलं काय आपलं चालतेच आहे. आणि एकीकडे ठेवला मी भात आणि हलवा पण होत आहे, साईड बाय साईड हलवा होत आहे आणि कुकर ठेवला भाताचा. आणि आता भिजवत आहे मी कणिक. आणि हे गाजराचा हलवा आहे ना ताईंनो, मी दुसऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची पूर्ण रेसिपी दाखव दाखवणार आहे. तर त्याच्यामु त्याच्यामुळे मग जास्त दाखवला नाही, कारण की हा व्हिडिओ मोठा होत होता ना, तर त्याच्यामुळे मी फक्त स्वयंपाक दाखवला. आणि स्वयंपाकामध्येच माहीत आहे का मी गाजराचा हलवा पण केला आणि रोस्टेड पण केलं, पण व्हिडिओ मोठा होत होता ना, त्याच्यामुळे मग मी पुढचा जो व्हिडिओ येणार आहे ना त्याच्यामध्ये दाखवणार आहे मी. आणि कणिक पण भिजवणं झाली माझी, भात पण झाला आणि आता करत आहे मी पोळ्या. आणि माहीत आहे का ताईंनो, बाकीच्या दिवशी मुलांचं खाणं पण होत नाही, त्याच्यामुळे मग कसं रविवारी थोडंसं वेगळं काही बनवलं ना तर मुलांच्या खाण्यात जाते. आता सीझन आहे त्याच्यामुळे मग गाजराचा हलवा पण केला मी. आणि मग असं वेगवेगळं काही केलं ना तर मुलांना पण आवडते आणि आवडीने खातात मुलं. तर चला आता पोळ्याला सुरुवात करते मी. आणि आणि आजकाल माहीत आहे का ताईंनो, रविवारी पण मुलांना सुट्टी नसते, सकाळीच ट्युशन असतात आणि माझ्या मोठ्या मुलाचा पण क्लास असतो. त्याच्यामुळे माहीत आहे का सकाळी उठावंच लागते. म्हणजे सुट्टीचा दिवस आणि शाळेचा दिवस याच्यात एवढा काही फरक वाटत नाही आता, कारण की सकाळीच क्लासेस असतात मुलांचे आणि ट्युशन पण असतात. त्याच्यामुळे काय झालं आता मुलांना पण सकाळीच उठावं लागते आणि आपल्याला तर उठावंच लागते, पण मुलांना आता आपल्यासारखा रविवार नाही राहिला. आता आपल्याला कसं आधी सुट्टी राहायची रविवारी. आणि सगळ्या पोळ्या झाल्या ना ताईंनो, तर अशी साधी पोळी टाकते मी. आणि अशी साधी पोळी कोण कोण टाकते ताईंनो, खरंच सांगाल मला, कारण की एवढी छान लागते ना ही पोळी. एक पोळी खाल्ली ना की दुसरी घ्यायची गरज पण नाही आणि छान लागते गरम गरम. तर अशा प्रकारे माझा आजचा हा स्वयंपाक होता ताईंनो, हे मटण आणि हे चिकन. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल मला.